ग्रामपंचायतीत घराच्या नोंदीसाठी पतीसोबतआता पत्नीचेही नाव लागणार. तासगाव तालुक्यातील निमणी जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत. ग्रामपंचायतीत घराच्या नोंदीसाठी पतीसोबतआता पत्नीचं नाव लागणार असून शासनाच्या संयुक्त घर मालकी निर्णयाची अंमलबजावणी तासगाव तालुक्यातील निमणी गावाने केली आहे. विशेष म्हणजे महिला ग्रामसभेत त्यांनी हा निर्णय ठराव मंजूर केला आहे. ही ग्रामपंचायत जिल्ह्यातील पहिलीच ग्रामपंचायत ठरलेली आहे. निमणी गावात विशेष महिला ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र शासनाने लागू केलेल्या आदिशक्ती अभियानासाठी आवश्यक समिती बनवण्यासाठी ग्रामसभेला सरपंच रेखा पाटील, ग्रामसेवक, ग्रामस्थ महिला हजर होत्या. आदिशक्ती समिती बनवल्यानंतर ऐन वेळेच्या विषयांमध्ये संयुक्त घर मालकी शासन निर्णय 2003बद्दल माहिती देऊन ग्रामसभेत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी सरपंच पाटील यांनी संयुक्त घरमालकीचे शासकीय परिपत्रक 2003पासून लागू केलेले असून त्याची अंमलबजावणी कशी गरजेची आहे, यातून महिलांचे भविष्य सुरक्षित होईल हे महिलांना समजावून सांगितले. ग्रामसभेत हा विषय सरपंच पाटील यांनी मांडल्यावर चर्चात्मक पद्धतीने अंमलबजावणीसाठी ठराव मंजूर करण्यात आला.
महिला संमत असतील ह्या ठरावाशी तर एकदा हात वर करूयात आपण.
करा हात वर.
जे जे सहमत आहेत त्यांनी एकदा हात वर करूयात.
करा की.
ओके.
ऐकून घ्या, म्हणजे कसं माहितीये का, आता आपली मुलं मोठी झाली, एखादा मुलगा असं होणार नाही, एखादा मुलगा जर आपल्याला घराबाहेर
साहेब, आम्ही केले म्हणून केलं असं.
हा.
काढला काय किंवा शेतामधून जर बेदखल करायचा प्रयत्न केला एखाद्या वेळेस की आपले मालक आपल्या अगोदर वारले, कोण अगोदर मरतंय हे पण आपल्याला सांगता येत नाही, होय का नाही? महिलेच्या नावावर शेत असलं की तिचा हक्क राहतो. वडिलांच्या पाठीमागे लगेच मुलग्यानं हक्क गाजवला, आईला घराबाहेर, अशी बरीच उदाहरणे आहेत.
तुम्हाला एक आणि उदाहरण सांगतो मी, गेले बरं का ते
त्यामुळे हे शासन करायला लागले, बाकीचा उद्देश त्यांचा काही नाही. शासनाला काय मिळणार आहे हो?
हे होते
काय मिळणार आहे शासनाला?
नाही पाहिजे.
काय नाही, बावल यांचं नाव काय?
मग त्यासाठी हे करायला लागले. त्यामुळे महिलांनी सगळ्या सहकार्य करा आणि आपण ह्याच्यामध्ये ग्रामसभेमध्ये ठराव केला की आपल्याला म्हणजे पंचायत समितीला तो अर्ज आपल्याला केला.
बबन काका. बबन काकांनी नाही मॅडम, बबन काकांनी आता ती नाहीत या जगामध्ये, पण तिने मी असताना त्यांच्या पत्नीचं नाव लावलं, सुधा बाळासो पाटील म्हणून.
होय.
त्यांचा उतारा निघताना त्यांचा बबन पाटील आणि सुधा पाटील असंच निघतं. त्यांनी अर्ज देऊन माझ्याकडे त्यांनी करून घेतलं.
आणि आपल्याला ही गोष्ट आत्ता ही जी चर्चा झाली ही म्हणजे असं वाटत असेल 100 GR तर तसाच हा एक GR आलाय, पण म्हणजे आता माझं काम या विषयावर चाललंय म्हणून सांगते की महिला संपत्ती अधिकार अंतर्गत संयुक्त घर मालकीसाठी असा ग्रामसभेमध्ये ठराव करून तो मंजूर करून घेणारी निमणी ही तालुक्यातली आणि कदाचित जिल्ह्यातली पहिली ग्रामपंचायत असेल.
हां मॅडम, बोला. ओके.
मी आता तेच म्हटलं.
आणि वैयक्तिक पहिला सांगते मी, माझ्या नवऱ्याला ज्याला 2000 पगार होता लग्न झाल्यानंतर, नाही नाही खरी वस्तुस्थिती सांगते मी, त्यावेळेला निम्मा पगार मी घेते
अगदी अगदी हे खरं.
आणि आता सुद्धा अकाउंटमध्येच आमचं असं असलं तर तुम्ही सर्व्हिस करायची.
Bureau report, SBN Marathi, Nimani.